<laughs> टाकला जेवढे. अरे पडलो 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 पडलो. <laughs> मजुरी एका दिवसाची कट तुझी.
तो ह्या पण चांगला हा ना भात.
हे बघ कसे कामं करतात तिकडे. नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर Atul prabhu व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय असो हा की मी चाललोय मामाकडे भात कापू का. तर आमच्या कोकणातली पारंपरिक तुमका भात कापणी मी दाखवणार आहे. तर पारंपरिक कसले म्हणा, आधुनिक, कारण आता आम्ही मशनीवर भात जोडता. कोकणातले शेतकरी पण आता जरा स्मार्ट झाले आहेत. तर तर ती मी तुमका आजची व्हिडिओ दाखवणार आहे. आणि तिकडे मामाकडे पण आज माणसा म्हणजे भात कापू का मदत करूक लोकं येणार होती. तर म्हटलं जाऊया, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी मारूया आणि व्हिडिओ दाखवूया तुमका. तर बघा पुढे नक्की आवडत. व्हिडिओ मागच्या एवढी मोठी नाही, त्यामुळं नक्की न स्किप करता न काय करता बघा. मागच्या व्हिडिओ का चांगला तुम्ही प्रेम दिला तसाच ह्या व्हिडिओ का आणि ह्याच्या पुढच्या व्हिडिओ का पण प्रेम द्यावा. चला तर मग आपण पुढे जाऊया आता. चला तिथे. आणि हा, जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल आणि तुमका असेच जर कोकणातले व्हिडिओ बघूचे असतील तर नक्की या चॅनल का सबस्क्राईब करा आणि याच्या पुढचे मग तुमका जे व्हिडिओ येतील ते तुम्ही बघित जाशाल. धन्यवाद. तर आता आम्ही इलाव मळ्यात, म्हणजे मामाजीकडे हे कापता, भात कापता तिकडे इलाव. आणि मामान इकडे जवळच गाडी लावलेली आहे. बघा यो मामाचो ह्या साईड का टेम्पो हा. आणि आम्ही आता पोचू त्या जागेवर. थंडा दाखवा इकडे, थंडा. ओके. तर मी आता इकडे पुढे गाडी लावून येते इकडे, कारण इकडनं समोरनं गाडी इली तर मग गाडी सुटत नाही. तर इकडे पुढे काही जागा काय बघताय आणि तशी मग गाडी लावून येते. तर मी गाडी लावली आणि आता चाललंय खाली मळ्यात. आणि हे बघा, हे इकडे सगळे आजूबाजूची होती ती झालेली आहे सगळ्यांचे हे करून. आणि आता हे इकडे भात लावणे चालू आहे. म्हणजे दुसरी लोकं आली होती आजूबाजूचे. आणि भारी असा वातावरण दिसता, डोळ्यांका भारी दिसता, पण जा काय गरम होता, बेकार गरम होता. तर अशा प्रकारे इकडे भात लावणे चालू आहे. आणि इकडे सगळी कापू गेली आहेत, बसले. होय जोरात. तर अशा प्रकारे थंडा आणलेला, थंडा वाटतं तिकडे. आणि हा असा इकडे भात कामाची जलद गती बघा. हा हा. तर अशा प्रकारे ह्या एवढा असा कापून हे झालेला. आणि ही लोक इकडे सगळी अशी बसली आहेत थंडा पी बघा सावळ्याची. हे एवढे सगळे दळे तिकडे एंडपर्यंत सगळे कापूचे आहेत.
गुड्डी इकडे बघ. <laughs> मुंबईतून भात कापू केला आणि ही सगळी इकडे भात कापून थंडा पिवक बसले आहेत. येऊ नको म्हणतात पुढे. तर अशा प्रकारे भात ला कापणी चालू असतात. इकडे अर्धो कापूस हा. ओके, का आला नाही पुरले ना? आणि ती पिशवी आणलेली ती त्याच्यातले पण संपले आहेत ना, देऊन टाका त्यांना. चला तर मग ह्या असा उभा हिंबारा आणि इकडे आता माझा नंबर लागणार आहे ह्या मशनीवर. चला तर मग. तर ही मळे शेती जवळजवळ छाती एवढा भात झालेला. बगडे बघा बगडे.
माधू पडला तर मला वाट लागा.
पैसे भेटणारच माका होय काय? सांग, तुम्ही सांगा काय तर माका काय माहिती हा?
तू सांग, तू सांगणार, तू सांगू
हा तुम्ही सांगा तुमची वर्षाची माहिती.
तू पैसे घेणार हा.
प हां
भात कापूक दिला होय. हो बघ, ते भात कापत आहे. बदामी मळ्यात दिलेला हो चिखला आता.
हां मग बघ गोट्याची हाव शोभता आता.
असा सांग, मी कधी इलेला नाही होय. आमचा पण मळो हा.
हां
हा आता बोल.
तुम्ही सोडलास ना मळो, तुम्ही मळो सोडलास ना?
आम्ही मळो सोडला तसं नाही अरे, पण तो नाही केला.
नाही, मशीन सारखी करता, हलता ती सारखी सारखी मशीन. तर अशा प्रकारे हे असे पेंडकं बांधतात आणि हे इकडनं पेंडकं उचलून नेणार आणि तिकडे मशीन लावतात, तिकडे हे करणार. आणि हे मुंबईवाले दमलेत बऱ्यापैकी. सासूबाई काम करीत नाही म्हणतात. <laughs>
पडली बिडली तर
मग जाऊया, काळजी हा ना का वा?
इकडे एक नको आवडत, बालदी आणली की तोंड बुडवला की झाला.
हो बैलासारखा ना. तर इकडे सावळी आहे बऱ्यापैकी.
त्याच्यात बर्फ टाकूचे होते. ते हे दोन झाले, तो एकच, तो एकच केला. जाऊया म्हणतात मामा, असा जाऊया म्हणतात
इकडे बघा,
मामा, नको म्हणतो.
तो बघा, तो पण येतोय तिकडे.
त्याला घेऊन यायला पाहिजे.
यो बघा, यो पोटा पाण्याच्या शोधात आहे.
हम जा रहे कल मुंबई.
दोन दिवस अजून हे करा, एक्स्ट्रा वाढवून घ्या, मग ही पूर्ण करून जाऊया आपण एवढी. तर आता चहाचो ब्रेक झालेलो आणि <laughs> आता परत कामाक लागले तिकडे सगळी लोक. ही झाली आहेत आणि यांची आता सुरुवात आहे इकडे. तिकडे थोडी लोकं थांबले, तिकडे आता परत भात लावूक सुरुवात करणार. जरा ब्रेक घेतलेलो पाच मिनिटाचो. तिकडनं नवीन दळो सुरुवात केलेलो हा, कोपरो कापू का. राजा ओळखतोस काय का?
पांड्या तू ओळखतोस काय का? संभव संभव बघता काय माहिती नाही का? जोरात कापून दाखवा. पुढल्या वर्षी तुका मागणी येऊ करूया, असं जोरात कापून दाखव. ऐकलं काय? भात कापू का? चला चला, पाच वाजले. छाती एवढा झाला ना गे, छाती एवढा भात मधला केवढा आता मग.
भात. आम्ही दिसत नाही ती बघा.
चला आता हळूहळू सगळेजण येऊ लागले आणि तो किंग आहे तिकडचं, हसून हसून मारणार हो मुकून ना आमचं. हा कोयते फिरून दाखव, कशी कापतोस ती पण दाखव. <laughs> काला पाणी शा हे भारी भेटत रे तुका टी शर्ट बिशर्ट.
काय कमी होत.
<laughs> बघ तिकडे काय चालू आहे. अरे बापरे, एका गाठोड्या का तीन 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 नाही शा झोमड्याच घेतात तिकडे. <laughs> टाकला जेवढे. अरे पडलो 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 पडलो. <laughs> वला होता माका वाटता. <laughs>
अंगावर पडला त्याच्या.
तर आता इकडनं कामाक सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे का काय गुड्डी पेंड पेंडका बोलतात ना, पेंडका, वजी वजी. आता ही घेऊन जाणार तिकडे मशनीवर आणि मशनीच्या तिकडे आता परत सुरुवात करणार लावू का. आणि आम्ही मुंबईवरनं मागवलेली माणसं ही कामा करूसाठी. <laughs> ऊन लागतं बोलतात, ऊन भारी लागतं ना ऊन. तर हे खाली मशीन आहे आणि ह्या सावलीसाठी ह्या केलेला आहे इकडे सावली केलेली, म्हणजे मशीन मशीनवर जे भात लावतात त्यांच्यासाठी सावली केलेली. पण आता उभं हिंबार ह्या साईडने येऊ लागला, त्याच्यामुळं तिकडे पण हिंबारच येतात. आणि ह्या आता भात वार होतो दाखवते तुमका. हां माहिती काय दोरी. तर ह्या भात असं चालतो तिकडे, हे बघा
पपी पपी या उचल.
ही रास. आणि इकडे समोर पुढे गावाचं मंदिर हा ह्या साईडचा.
बापरे.
बोल काय ता तर इकडे मशीन चालू आलेले आहे इंजिन, आणि आता इकडनं सुरुवात करते लावू काय. बघा अशा प्रकारे चार माणसं असतात. सुरुवात कर तू सुरुवात. आता स्पीड बघा यांचो एका एकाचो इलय. मग आता इकडे बोलावतात. हे आमची मशीन पायाला मारूचे. सुरुवात रेडी हा एकदम. तर इकडे भुतूर दुपारचं जेवण झालेला. मी दुपारनंतर इला, त्याच्यामुळं तुमका काय दाखवूक भेटला नाही. तरी सगळ्यांचे डबे बिबे जेवणा येऊन इकडे. आणि ह्या इकडे सगळा म्हणजे कालपासून आजपासून भात लावलेला, ह्या भात आहे सगळा इकडे. आणि हे इकडे खाली अशी हे बघा दिसतात तुमका. ओके, इकडे खाली अशी चालू आहे. पावसान जरा हे केला ना, मळप केला ना, त्याच्यामुळं आता आवरू कसं की लागले. जेवढा झालेला तेवढा घेऊया बोलतात मांगर. आता पाऊस इलो आणि आता इकडे सगळे त्यांची धांदल चालू आहे. हे बघा, तू जो बोलू नको, तुझे पगार कट करीन, पगार माहिती नाही. <laughs> मजूर एका दिवसाची कट तुझी.
तो ह्या पण चांगला आहे ना भाव.
हे बघ कसे कामं करतात तिकडे. हम्म, मामान केला ना आता. हम्म. तर अशा प्रकारे आजच्या दिवसाचा शेवट झालेला. पावसानं मळप केला म्हणून जरा लवकर हे केला, आवरता घेतला. चला तर मग.